मोबाईल सारखे हत्यार विद्यार्थ्यांच्या हाती न देता त्यांना अभ्यासासाठी प्रवृत्त करावे. देवळा एज्युकेशन सोसायटी संचालक आदरणीय पी टी पवार, काकासाहेब खडकतडे. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करीत असताना अनेक समस्या व आव्हानांना सामोरे जाताना पालकांनी पाल्याच्या गुणवत्तेविषयी सतत जागृत राहून मोबाईलसारखे हत्यार विद्यार्थ्यांच्या हाती न देता त्यांना अभ्यासासाठी प्रवृत्त करावे. शिक्षकांनी त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावून शाळा व संस्था यांचा नावलौकिक वाढवावा, असे प्रतिपादन देवळा एज्युकेशन सोसायटी संचालक आदरणीय काकासाहेब पवार यांनी केले. ते जनता विद्यालय खडकतडे, तालुका देवळा पालक शिक्षक मेळाव्यात अध्यक्षपदावरून बोलत होते. पालक मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वती माता, कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे शिक्षक श्री विश्वास पी बी यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस शाळेत राबविलेल्या उपक्रमाविषयी माहिती सांगितली. विद्यालयाचा निकाल सलग सात वर्षापासून शंभर टक्के लागतो आहे. विद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, शारीरिक, बौद्धिक, सामाजिक विकासासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक प्रयत्नशील असतात. शाळेतील विविध उपक्रम आणि शाळेतील विविध स्पर्धा याबद्दलही माहिती दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की पाल्यांचा निश्चित उद्दिष्टासाठी शाळा संस्था प्रयत्न करीत असतात. त्यामध्ये पालकांनी सहकार्य करून आपल्या पाल्याचा विकास साधावा व त्याला त्याच्या पायावर उभे करणे ही आजच्या काळाची गरज आहे, असे ते म्हणाले. पालकांनी मांडलेल्या समस्या ऐकून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व उपाययोजना करू, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमासाठी खडकतडे उपसरपंच अजितजी भामरे, ज्येष्ठ नागरिक मोठा भाऊ पगार, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष एकनाथ माळी, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक शरदराव पवार, शिक्षक पालक संघाचे सदस्य केदा निकम, गावातील माजी पोलीस पाटील बाबा रावसाहेब पगार, रेवणनाथ पगार, दीपक सोनवणे, विश्वास सूर्यवंशी उपस्थित होते. या प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुनील आहेर मार्गदर्शन करताना म्हणाले की पालकांनी शाळेला व शिक्षकांना सहकार्य करून जास्तीत जास्त गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावे. यावेळी श्री शरद पवार यांनी या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर विभाग प्रमुख विश्वास पी बी यांनी पालकांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास पी बी यांनी केले, तर आभार प्रदर्शन गांगुर्डे व्ही एस यांनी मानले. शिक्षक पालक मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमाला बहुसंख्य पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.